दिग्दर्शक योगेश जाधव कल्याकऱ्यांपैकी श्रीणा पेटसेसर रमा जोडा अयान दरेकर लखन पुजारे ओमकार देशपांडे आनंद जोशी अर्चना कुबेर सचिन निकम जयेश संघवी सिद्धेश धुरी श्याम परदेशी प्रशांत बोगम <laughs> सिनेमाचा सगळ्यात महत्वाचा पार्ट निर्माते सिनेमाचे मल्लेश मरुचे मल्लेशच म्हणाले रोहित हळदीकर <laughs> नाही बघाशी मला वाटलं की सुधीर भालेराव योगेश जोशी व्यंकटेश सुम्बे अण्णा गुंजाळ मयूर अडागळे सहाय्यक नृत्य दिग्दर्शक अतुल शिथेसर रंगभूषाकार मयुरेश जोशी कीर्ती जंगम सोनाली पुगे शुभंकर समदळकर सावणी पुराणी चिराग गुजराती डॉन स्टुडिओचे मयंक त्यागी भक्ती जाधव ज्या असोसिएट डिरेक्टर आहेत अपूर्वा गुजराती संदीप खारकर राहुल कुलकर्णी तन्मय भिडे याशिवाय अजूनही जर कोणी राहिलं असेल नजर चुकीने माझ्याकडनं तर कृपया त्यांनी पण स्टेजवर यायचे विनंती <laughs> करते की त्यांनी सिनेमाबद्दल आमचा एक छोटा कलाकार पण राहिलाय <laughs> मुळात मी काहीच बोलणार नाही सिनेमा तुम्ही पहा करा फक्त सगळ्यांचे आभार तुम्ही शब्दाला मान मान देऊन देऊन इकडे आला आणि भोसले संजय डुगे सर यांच्यामुळे हा प्रकल्प उभा राहिला आणि सगळ्यांना कामं मिळाली सगळ्यांनी छान कामं केली त्यांची त्यांची आणि सगळ्यात मदतीची गोष्ट म्हणजे आता निर्माते जरी इथे नसले अहमद मुचंडीकर आणि शेताई कुमार आणि विनायक पट्टन शेट्टी हे तीन निर्माते इथे उपस्थित आहेत आणि एक निर्माते आमचे सर मरुजी सर ते केवल केवल या सगळ्यांना प्लीज जरा टाळ्या वाजून प्रोत्साहित करूया कारण केवळ आणि केवळ ह्या सहा माणसांमुळे पुण्यातले आमचे मेघराज भैया आणि संजय टोबे आणि हे चार निर्माते जे बेळगावचे आहेत बेळगावचे असून त्यांनी मराठी निर्मिती केलेली आहे त्याचं त्याचं विशेष कौतुक आहे सर्वांना विनंती आहे जे जे म्हणून चांगलं वाटतं ते इतरांना सांगा जे काही खटकेल ते मला फक्त एकट्याला सांगा आणि <laughs> हा आणि जास्त जास्त लोकांना थिएटर मध्ये येण्यासाठी उद्योग करा तुमच्या सोशल मीडियावरनं तुमच्या हँडल्सवरनं प्लीज हे चांगले शब्द पसरवा थँक्यू थँक्यू सो मच आता पुढे निर्वाते म्हणून मला तर बोलू तत्पूर्वी तत्पूर्वी सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद एक एक मूवी बनवण्याचा प्रयत्न केलाय तर त्यामागे जो काय सपोर्ट भेटलाय सीन म्हणतो ते मेघराज राजे भोसले सर आणि धुबे सर यांच्या सहकार्यामुळे आणि बाकीची काही टीम आहे त्यांच्यामुळं आपण इथपर्यंत हा सिनेमा आणलेला आहे त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद थँक्यू

उत्कृष्ट कथानक पटकथा संवाद चांगलं संगीत आणि सर्व दिसतील चांगलं छायाचित्रीकरण आहे दिग्दर्शन आहे सर्वच काम केलेलं आहे आणि पुण्यातील मॅक्झिमम कलावंत या ठिकाणी या चित्रपटात दिसतील आपल्याला तर पुणेकर या माध्यमातून आणि अखिल भारतीय महामंडळाच्या अध्यक्ष या माध्यमातून या चित्रपटाला मी शुभेच्छा देतो आणि नेहमीच्याप्रमाणे सांगतो की फक्त प्रीमियरला येऊन उपयोग नाही तर या चित्रपटाला भविष्यामध्ये पुढील दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट कसा पोहोचेल आपण सर्वांनी प्रयत्न करूया चांगल्या कलाकृतीला पुण्यातून नेहमीच साथ मिळते त्याप्रमाणे हा चित्रपट पुण्यामध्ये जोरात चालेल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असं सगळीकडे चांगला रिस्पॉन्स आहे पुण्यातही मिळेल यासाठी आपण प्रयत्न करूया परत एकदा सर्व टीमला शुभेच्छा थँक्यू आणखी शोमच तुम्ही सततच कलाकारांच्या सिनेमाच्या पाठीशी उभे राहतात कलाकारांपैकी अभिनय इथे आहे तर मी अभिनयाला विनंती करते की प्लीज आय लोकांना खूप उत्सुकता आहे सिनेमा बघायची तर आधी आपण सिनेमाची सुरुवात करू आणि नंतर त्यांच्यावर प्रतिसाद चालू धन्यवाद नमस्कार हे इथे जे सगळे उभे दिसतात त्यांच्यामुळे ही फिल्म आहे प्रत्येकाने अतिशय महत्वाचं सहकार्य केलेलं आहे आम आम्हा लोकांना आणि प्रत्येकाचा आपण म्हणूयात खारीचा वाटा का वैना प्रत्येकाचा होता त्यामध्ये आणि त्या एक एक वाट्यामुळे ही फिल्म कम्प्लीट झाली आज इथे आलेली आहे आज सकाळपासून ती रिलीज झालेली आहे फिल्मला बाकीकडे चांगला रिस्पॉन्स मिळतोय या सगळ्या टीमला मला सांगायचं आहे आपल्याला रिस्पॉन्स आजचा चांगला आहे पहिला दिवस असून तर निश्चित खात्री की थोडस लेस होतील सगळे तुम्हा प्रेक्षकांचे मनापासून आभार तुम्ही आज एवढ्या उत्साहाने इथे आलात आणि माझी ही जी टीम आहे ह्या सगळ्याच्या आता एवढ्या लोकांची नावं घेणंही शक्य नाही पण मी सगळ्यांचे मनापासून वा आभार मानतो आणि आपण आता चित्रपटाला सुरुवात कर करूयात धन्यवाद